लोकांना घाबरवण्याचं काम बऱ्याच जणांनी केलेलं आहे. तयारी करायची मनाची आणि यायचं.
आणि यायचं. चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ।
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आपण तुम्ही पाहू शकता की त्या ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या कव्हर करून वरती आलो. आणि मित्रांनो इथून तुम्ही पाहू शकतात की गडावरील सुंदर असं दृश्य तुम्ही पाहू शकतात. आणि हरिहर गडाची उंची ही तीन हजार सहाशे शहात्तर फीट असून हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेला आहे. आणि तुम्ही समोर पाहू पण शकतात की सह्याद्री हा किती सुंदर दिसतोय बघा.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ।
आणि तुम्ही मित्रांनो बघा, हा आहे रस्ता वरती जाण्याचा. सर्व काय टेन्शन रिलीज करायचं एकच ठिकाण म्हणजे आपला महाराजांचा सह्याद्री. आपण गडाच्या वरच्या दिशेने चाललो आहोत आणि इथून तुम्ही साईडला पाहू शकता की किती किती मोठी खोलदरी आहे. आणि वरती तो डोंगर चढायचा आपल्याला. तुम्ही पाहू शकतात की तो जो दादा आहे तो गडावरील ज्या प्लास्टिकच्या बाटल्यांचा जो कचरा असतो तो गडावरून खाली घेऊन चालला आहे आणि खूपच चांगलं काम करताय तो. आपण पण गडकोट फिरायला आल्यानंतर गडावर कचरा न होईल याची दक्षता घ्यायला पाहिजे. म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे किंवा काही रॅपर वगैरे टाकू नये गडावरती.
गडाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे असणाऱ्या कातळ पायऱ्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात किती खोल दरी आहे तो आणि आम्ही खूप असा एन्जॉय करत मस्ती करत हा गड चढलो. आणि हाच तो थरार देणारा असा पोर्शन. आणि आम्ही आता गड जवळपास वरती चढलोच आहोत आणि आता आम्ही इथं थोडंफार फायनली आपण गडावरती पोहोचलो आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकतात की हा जे डोंगर दिसतात हाच आपला सह्याद्री आहे आणि आपल्याला तो पाठीमागं ते टॉप हिलवर जायचं आहे. खूप सुंदर असा दृश्य आहे या ठिकाणाहून.
सेकंड टप्पा पार केलाय आणि आमची पूर्ण टीम ही आणि ते आमचा लास्ट स्टॉप आहे.
हा आहे किल्ला लास्ट दाखवतो किल्ला.
आणि
सेकंड लास्ट पॉइंटला आलेलो आहेत आम्ही. आणि आता आम्ही आता खूप मस्त एन्जॉय करत.
आम्ही आता फक्त सेकंड लास्ट पॉईंट आलेला आहे. थोड्याच वेळात लास्ट पॉईंटला पोहोचणार आहे.
गडाच्या पठारावरती पोहोचल्यानंतर आपल्याला छोटासा तलाव दिसतो आणि त्या तलावासमोर हनुमानाचे मंदिर आणि गडाच्या चौफेर बाजूने बेला कातळकडा आहे. गडावरून आपणास ब्रह्मगिरी पर्वत दिसतो पहा आणि दक्षिणेकडील असलेले वैतरणा धरणाचा खूप मोठं खोरे दिसतंय. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा प्रवास कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय मित्रांनो.
Everything you know is in your mind.